काल दिल्लीमध्ये राहुल गांधींच्या निवासस्थानी जी इंडिया गाडी का भेंडी आघाडीची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये शेवटून पहिल्या रांगेमध्ये उबाठांना आणि उबाठांच्या पेंगवी आणि सकाळच्या भोंग्याला बसवलं गेलं त्यामुळे आज एक विशेष स्पर्धा आम्ही जाहीर करतोय की या फोटोमध्ये स्वाभिमान दाखवा आणि हजार रुपये मिळवा महाराष्ट्रामध्ये असताना जे लोक नेहमी मर्द मर्द म्हणून भाषा करतात जे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या गोष्टी करतात दिल्ली समोर झुकणार नाही अशी भाषा करतात ते उभा राहुल गांधी पुढे सोनिया गांधी पुढे काही गल्लीत गोंधळ आणि दिल्लीत मुजरा करायला गेले होते का अरे जर तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा सा वारसा सांगणार असाल तर विसरलात का की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सा अपमान करणाऱ्या मणिशंकर अय्यरना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मारलं होतं आज उबाठा आदित्य ठाकरे आणि संजय राऊत काही तीन -तीन दिवस त्या त्या काँग्रेसवाल्यांचे बूट चाटायला तिथे गेलेले आहेत का म्हणजे आज अक्षरशः त्यांची ही जी अवस्था आहे ती सातव्या का आठव्या रांगेमध्ये त्यांना बसवलं गेलं अगदी एक एक खासदार असलेले लोक सुद्धा त्यांच्या पुढे बसलेले दिसतात काय मागे काय जेवणाची पंगत होती त्याच्यामुळे मागून पहिल्यांदा बसलं तर जेवायला जायला सोपं पडतं म्हणून ते मागे बसलेत का त्यामुळे दोन हाना पण मला पुढारी म्हणा अशा पद्धतीची अवस्था ही उद्धव ठाकरेंची झालेली आहे त्यांना गल्लीत नाहीये गत महाराष्ट्रात नाहीये सत आणि दिल्लीत नाहीये पत अशी अवस्था त्यांची झालेली आहे आणि आज मला आपल्या माध्यमातून उबाठांना काही प्रश्न विचारायचे आपला माईक कुठे आहे का मला आवाज येईल मी माझ्या मनाचं काहीच बोलणार नाही काही दिवसापूर्वी भाषण करताना उभाठा बोलले होते ते काहीतरी कमवून कमवून किलमी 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 वगैरे नाना पाटेकरांच्या सिनेमाचा संदर्भ देऊन उबाठा मला तुम्हाला सुचवायचंय की ते नाना पाटेकरांचे सिनेमे बघायचे बंद करून ना तुम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भाषणं ऐका त्यामुळे मी माझ्या मनाचं काहीच सांगणार नाही बाळासाहेब ठाकरे काय म्हणतात हेच आपण ऐकूयात काँग्रेस बाळासाहेब ठाकरे हे काँग्रेस पुढे झुकणाऱ्यांना त्यांनी कुठला शब्द वापरला होता हे सगळ्या देशाला माहिती आहे मला त्या शब्दाचा पुनरुच्चार करायचा नाहीये पण आज मला उभाठांना विचारायचंय की मग त्या सोनिया गांधींच्या पुढे झुकायला तुम्ही सुद्धा त्या लोकांच्या मध्ये एक ऍड व्हायला गेलेल्या होतात का जर आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असले असते तर ते तुम्हाला काय म्हणाले असते हा प्रश्न मला या ठिकाणी उबाठांना विचारायचा आहे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणामधला दुसरा एक अंश मला तुम्हाला ऐकवायचा आहे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की पी चिदंबरम असतील सुशील कुमार शिंदे असतील किंवा हे सगळे काँग्रेसी हिरवी गांडुळा असतील हे भगवा दहशतवाद म्हणू शकतात पण हा भगवा रंग माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा रंग आहे अरे हिरवा आतंकवाद म्हणायची तुमच्यामध्ये हिंमत आहे का हा प्रश्न निधड्या छातीनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी विचारला होता तर मग आज मला विचारायचं विचारायचंय की त्या सोनिया गांधींच्या पुढे आणि राहुल गांधींच्या पुढे उभं राहून तुम्ही निजड्या छातीनं भगव्या दहशतवाद म्हणणाऱ्या त्या काँग्रेसींचा निषेध करून हिरवा आतंकवाद म्हणण्याची हिंमत इस्लामी दहशतवाद म्हणण्याची हिंमत तुमच्यामध्ये आहे का अरे पृथ्वीराज चव्हाणांनी जेव्हा हिंदू आतंकवाद म्हणलं सनातनी दहशतवाद म्हणलं तेव्हा हे उबाठा असतील तो गांजा राऊत असेल तो पेंगवीन असेल आणि उबाठाची सगळी पिलावळ असेल हे सगळे कुठल्या बेळामध्ये लपलेले होते जो भगवा रंग छत्रपती शिवरायांचा जो भगवा रंग प्रभू श्रीरामांचा जो भगवा रंग वारकऱ्यांचा उबाठा मी क्यू है हा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि जर उबाठा तुम्ही स्वतःला बाळासाहेबांचे पुत्र म्हणवताय ना तर मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे हिंदुह सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ओपनली सांगितलेलं होतं ही डिक्लेअर्ड फिअरलेसली दॅट आय एम अ हिंदू अ मॅड मॅड हिंदू देन डेअर टू से इन फ्रंट ऑफ सोनिया गांधी दॅट यू आर अ मॅड मॅड हिंदू सो उद्धव ठाकरे ही इज अ बायोलॉजिकल सन ऑफ बाळासाहेब ठाकरे बट नॉट आयडिओलॉजिकली आणि म्हणूनच माझ्या भावांनो बहिणींनो जो उठाव तीन वर्षापूर्वी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेला होता ना तो का आवश्यक होता हे आपल्याला आता कळतंय ज्यांनी अनेक वेळेला स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला त्यांची भांडी घासायला जाताना त्यांना लाज नाही वाटत अरे एक पक्षाचा एक खासदार असलेला पुढे बसवतात तुम्हाला सातव्या रांगेमध्ये बसवून काँग्रेसने तुमची अवकात दाखवली आणि तरी सुद्धा तुम्हाला लाज नाही वाटत अरे बनता? तुम्ही ठाकरे ब्रँड म्हणता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा बँड वाजवलाय उघाठा तुम्ही त्यामुळे तुम्हाला ठाकरे आडनाव लावायचा अधिकार नाही ते काय ते तुमचं होतं ना जुनं घोडपकर का धोडपकर ते खुशाल लावा तुम्हाला तेच शोभेल कारण ही हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र शिवरायांचा सा वारसा सांगता ना तुम्ही मग विसरलात का की याच दिल्लीमध्ये जेव्हा त्या औरंग्यानं माझ्या स्वाभिमानी शिवबाला मागच्या रांगेत उभं केलं होतं ना त्या औरंग्याच्या दरबारामध्ये सुद्धा वाघासारखी डरकाळी फोडून माझे छत्रपती शिवाजी महाराज हे स्वाभिमानाने निघाले होते तुम्हाला नाही का पाठ दाखवताली तुम्हाला नाही का उठून जाऊ असं वाटलं हा स्वाभिमान इतका गहन ठेवला ठेवलाय इतके लाचार झालात तुम्ही उभाठा तुम्ही लाचार पुत्र झालात आणि एकनाथजी शिंदे साहेब हे मात्र हिंदू हृदय सम्राटांचे विचार पुत्र आहेत हा महाराष्ट्र तुम्हाला अजिबात माफ करणार नाही आणि त्यामुळेच मला या ठिकाणी एवढंच विचारावं असं वाटतं की आमच्या रश्मी वहिनी त्या सोनियाजींना जाऊन भेटल्या अरे या सोनिया गांधींना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे इटालियन आंटी म्हणायचे तुम्ही विसरलात इंग्रज आले डच आले पोर्तुगीज आले सिद्धी आले मुघल आले ते गेले आता इटालियन राज्य करायला आले आणि ह्या इटालियनांच्या विरोधामध्ये संघर्ष करा हे शिकवण बाळासाहेबांनी आपल्याला दिलेली होती आणि त्या इटालियन आंटीच्या मांडीवरती बसायला जेव्हा रश्मी वहिनी जातात हे बाळासाहेबांना आवडलं असतं अरे मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल लागला आणि भगवा दहशतवाद म्हणणाऱ्यांच्या मुसकाठी फोडण्याचं काम न्यायालयाच्या निकालाने केलं ती आमची साध्वी प्रज्ञा त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलं की सतरा वर्ष त्या साध्वीचं भगवे कपडे घातले म्हणून तुम्ही एखाद्या साध्वीचा एखाद्या भगिनीचा सतरा वर्ष छळ केला जातो अत्याचार केला जातो उबाठा ती साध्वी प्रज्ञासिंग तुमची बहिणी लागत नाही का त्यांच्याबद्दल तुम्हाला काहीच वाटत नाही का, का? मग त्या साध्वी प्रज्ञासिंगचा छळ करणाऱ्या भगवे कपडे अंगावरती घालणाऱ्या एका साधणीचा छळ करणाऱ्या भगवा आतंकवाद म्हणणाऱ्या भगव्या आतंकवादाचं फेक नॅरेटिव्ह जन्माला घालणाऱ्या या काँग्रेसी गांडोळांच्या दरबारी तुम्ही हुजरे घालायला जाता आणि आमच्या रश्मी वहिनी त्यांना भेटायला जातात हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना आवडलं असतं का आज जर बाळासाहेब जिवंत असले असते ना तर त्या सकाळच्या भोंग्याच्या त्या गांजा पेकाटात लात घालून विचारलं असतं अरे कुठे नेऊन ठेवलाय उबाठा माझा ही अवस्था ह्यांनी आणलेली आहे त्यामुळे महाराष्ट्राला लाज आणणारं कृत्य जे अतिशय लाचारीची परिसीमा घालणारी घालणारं वर्तन जे कालच्या इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये झालं त्यामुळे उबाठा असतील आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील यांना महाराष्ट्र माफ करणार नाही जे फोटोज आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत त्याच्यामध्ये दादा तुम्ही मला शोधून दाखवा की इथे उद्धव ठाकरे कुठे दिसत आहेत कदाचित एक कॉम्पिटिशनच ठेवावी लागेल की इथे उद्धव ठाकरेंना शोधून दाखवा जो अपमान झाला त्याच्यावरती स्पष्टीकरण करण्यासाठी अतिशय निलाजन समर्थन त्यांनी दिलेलं आहे आणि ही अवस्था ठाकरे परिवाराची होण्याचं कारण हेच ते संजय राऊत आहेत कदाचित संजय राऊतांनी जी पक्षाला संपवण्याची सुपारी घेतलेली आहे ते पूर्ण करूनच ते दम घेतील असं आम्हाला वाटतंय आणि संजय राऊत समर्थन करण्यामध्ये ते माहीर आहेत बाळासाहेब जो सामना होता तो अन्यायाच्या विरोधामध्ये सामना करायचा परंतु आता मात्र दररोज सकाळी सामान्य मनाला नासवण्याचं काम हे संजय राऊत आपल्या पत्रकार परिषदेमधून करत असतात गिरे तो बी उपर अशा पद्धतीची त्यांची अवस्था आहे आणि मला असंही कळालं की उद्धव ठाकरे यांना सहाव्या रांगेमध्ये बसवलेलं होतं व छटे पंक्ती मे बेठेते त्याचा अर्थ काय आहे याचं स्पष्टीकरण आता त्यांनीच द्यावं छटे पंक्तीने खरं तर आ, मला वाटतं की मग हे संजय राऊतांना का वाटत नाही हे उबाठाच्या सगळ्या ज्या पिपाण्या वाचतात त्यांना का वाटत नाहीये जर विरोधी पक्षामध्ये असून सुद्धा जर आशिष शेलारांना हा महाराष्ट्राचा अपमान वाटतोय तर हे काय महाराष्ट्राची अस्मिता तिथे घाण टाकायला गेले होते का मग काय अधिकार आहे ह्या लोकांना महाराष्ट्राचा स्वाभिमान बोलायचा किंवा शिवछत्रपतींचा वारसा सांगायचा लाज वाटली पाहिजे ह्या सगळ्यांना की काँग्रेसनी त्यांना त्यांची अवकात दाखवलेली आहे

राहुल गांधींनी अजून साठी गाठलेली नाहीये पण त्यांची बुद्धी नाठी झालेली आहे का काय हा मला जरा प्रश्न पडतो तक उनकी उम्र की और दिल बचपन काही आहे त्याच्यामुळं क्रिकेट खेळत असताना जर एखाद्या चेंडूवरती आपला त्रिफळा उडला तर तो चेंडू हा नोबॉल जाहीर करा अशा पद्धतीची मागणी राहुल गांधी नक्कीच करतील कारण जर कर्नाटक किंवा इतर राज्याच्या निवडणुकांच्या मध्ये ते जिंकले तर निवडणूक आयोग चांगला ईव्हीएम मशीन चांगली लोकसभेच्या निवडणुकांच्या मध्ये त्यांना महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं तर तेव्हा ईव्हीएम चांगलं आणि त्याच वेळेला जर कुठे जर फटका बसला तर तेव्हा मात्र लगेच निवडणूक आयोग आणि ईव्हीएम मशीनवरती ते टीका करायला मोकळे झाले मला वाटतं की हा तद्दन बालिशपणा आहे आणि एकाच वाक्यात सांगायचं तर ज्यांची राजकारणात काहीच राहिली नाही ग्रेस त्यांनाच म्हणतात आता काँग्रेस आणि उबाठांचं सुद्धा असंच झालेलं आहे की ज्यांच्या म्हणजे परवा आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब सुद्धा म्हणाले ना की उद्धव ठाकरे दोन डगरीवर पाय ठेवून चालत आहेत तर ज्यांच्या विचारात नाही काय ज्यांच्या विचारात नाही काय त्यांचे दोन डगरीवरती पाय आणि म्हणूनच महाराष्ट्राची जनता म्हणते उबाटा हाय हाय